खरं तर आत्ता या कार्यक्रमाशी मी पहिल्यांदाच जोडल्या गेलेले आहे. माझं काम आणि माझं क्षेत्र बऱ्यापैकी वेगळं आहे. अँकरिंग मी करते, सूत्रसंचलन करतेच, पण आत्ता जसं सर म्हणाले, श्री अतुल कुलकर्णी सर, की सर इथे पण छान सूत्रसंचलन करते, त्याबद्दल खरंच धन्यवाद. माझ्यासाठी आज थोडंसं असं होतं की बापरे, फार सिरियस गांभीर्याने काहीतरी बोलायला लागणार आहे आपल्याला आणि ते जमणार आहे की नाही, आणि पालकत्व अजून तिकडे गेला नाही आहे, त्यामुळे मला ते क्षेत्र माहीत नाही आहे. त्यामुळे मी म्हटलं मला जमेल की नाही, पण मला असं वाटतंय की आज हे सगळं ऐकून ना एका चांगल्या ग्रुपशी मी जोडल्या गेले याचा मला आनंद होतोय. Thank you so much. कारण आत्ता सर जे सांगत होते, मी थोडक्यात एक गोष्ट आत्ता इथे नमूद करू इच्छिते. जसं की तुम्ही मगाशी सांगितलं की तुमच्या मुलीने फॅकल्टी चेंज केली आणि चेंज केल्यावर सांगितलं, तशी सेम घटना माझ्यासोबत घडलेली आहे. वडिलांनी सांगितल्याप्रमाणे मी सायन्सला ॲडमिशन घेतलं, सगळं बाउन्सर, 11वीमध्ये काहीच कळेना. तेव्हा कळलं हे क्षेत्र आपलं नाही आहे. मग मी बाबांना जरा कन्व्हिन्स केलं. माझे बाबा पोलीस सब इन्स्पेक्टर होते, त्यामुळे थोडं स्ट्रिक्ट असल्यामुळे मला थोडा वेळ लागला की कसं सांगू कसं सांगू. पण मी तुम्हाला सगळ्यांनाही ही घटना आज शेअर करते, तरी पण मी सांगितलं. मी म्हटलं बाबा मला काही हे जमणार नाही आहे, नापास होणार, अपयशी होणार, हे सगळं झेलण्यापेक्षा मला जे आवडतं आपण ते करूयात का. तेवढी मुभा होती आणि बाबांचं माझ्यावर प्रचंड प्रेम, त्यामुळे हे बोलण्याची मुभा होती. मी ते बोलले, ते म्हणे काय करायचंय, म्हटलं आर्ट्स घेते, शिक्षिका होईल. पहिलं स्वप्न होतं शिक्षिका होईल. ते म्हणे ठीक आहे, पण ते हो नक्की असं म्हणून त्यांनी मला आर्ट्सला ॲडमिशन घेऊ दिलं. पण त्यानंतर हळूहळू मला परत नाटकाची आवड लागली. कॉलेजमध्ये गेल्यानंतर सरांनी सांगितलं की तुझा आवाज छान आहे, तू स्टेजवर छान काम करशील. बरं वाटलं ना, कोणीतरी कौतुक केलं म्हणून मी पण जाऊन स्टेजवर काम केलं, ते छान सक्सेसफुल झालं. मग परत घरी जाऊन बाबांना कन्व्हिन्स करायला लागलं की आता मला नाट्यशास्त्राला ॲडमिशन घ्यायची आहे. त्यामुळे मी त्याचा एक परत सगळा वातावरण निर्मिती करून बाबांना ते कन्व्हिन्स केलं. तेव्हा ते पूर्णपणे नाही या एका शब्दावर ठाम होते. थोडंसं कन्व्हिन्स करून आईला पाठीशी घालून जरासं एक नाटक बसवलं, कॉलेजमध्ये त्याचा परफॉर्मन्स होता. बाबांना कन्व्हिन्स केलं बघायला या, ते बघायला आले, त्यांनी पाहिलं, ते दुसऱ्या रांगेत बसून रडत होते आणि त्यांना फार आवडलं. तेव्हा ते म्हणाले की तुझ्यासाठी हे क्षेत्र बरोबर आहे, मी चुकलो आणि तू या क्षेत्रात पुढे जा. त्यामुळे आज त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या सोबतीने मी आज इथे उभी आहे तुमच्या सगळ्यांसोबत. Thank you, मला हा स्टेज दिला, इथे मलाही बोलायला मिळालं त्याबद्दल.